मगाशी एक पत्रकारांनी मला वि- पत- कोणीतरी ग्रस्त मिळाले, ते मला विचारते, एवढा तुमच्या आयुष्यात संघर्ष आहे, तुमच्या चेहऱ्यावर का दिसत नाही? म्हटलं माझ्या लक्षात आलंय की पक्षामध्ये आणि चिन्हामध्ये बदल झाल्यापासून गर्दी वाढली आपल्या पुढची. मागच्या वर्षी सभेला जेव्हा आले होते तेव्हा डी भरला नव्हता, सगळे असे लांब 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 बसले होते, खरंय की नाही? यावेळी डी झोन भरून बाहेर आणखीन बाहेर लोक आहेत, ही ताकद आहे. त्याच्यामुळे मी खरं तो शब्द वापरत नाही, पण मला आज मोह आवरत नाहीये. तो रोहित नेहमी म्हणतो ते मलिदा गँग मलिदा गँग, मी कधीच वापरलेला नाही तो शब्द, पण आता मला असं वाटायला लागलंय की ते मलिदा गँग गेल्यापासून गर्दी वाढली आणि गँग कमी झालेली आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत आता पक्षात पूर्ण ताकदीने आपण लढणार आहोत आणि सहकारातली प्रत्येक इलेक्शन हे महाविकास आघाडी आम्ही एकत्रपणे लढणार आहोत. प्रत्येक कार्यकर्त्याचा मान सन्मान होईल आणि हे कॉन्ट्रॅक्टरबाजी नाही चालेल, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर महाविकास आघाडीला मतदान करा, हे आव्हान मी तुमच्या समोर करते. मी शब्द देते तुम्हाला, एक जरी कंप्लेन आली ना तुमच्याकडून तर आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ. हे सगळेजण रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण, कारण का बदल कुठेतरी झाला पाहिजे.